मराठवाडा तसं पाहिलं तर दुर्गम भागाने वेढलेला प्रदेश. या प्रदेशामध्ये ज्या पद्धतीनं दुर्गम डोंगर भाग ज्या पद्धतीने आहे तसा सुपीक पठारही या मराठवाड्यात पाहायला मिळतो. आणि त्याच्यात बीड जिल्हा, बीड जिल्हा म्हणजे ऐंशी चाळीस टक्के डोंगरी भाग आणि साठ टक्के पठारी प्रदेशाने वेढलेला जिल्हा म्हणून ओळखला जातो. आणि जशी भौगोलिक परिस्थिती तसा तिथला पेहरावा, तिथली वेशभूषा, तिथला रह राहणीमान आणि तिथली ती परिस्थिती, ही परिस्थितीवर ऊसतोड कामगारांच्या माध्यमातून कशा पद्धतीने परिणाम पडले आणि ऊसतोड कामगार हा विषय या जिल्ह्याच्या पचनी कसा पडला या संदर्भात आज सविस्तर चर्चा करणार आहोत. नमस्कार, मी राजेश दुबे, आपण पाहतात मंथन. म्हणतात ना की जे प्रारब्ध आपण आयुष्यात घेऊन येतो ना ते आयुष्यात आपल्याला नेहमीच वाहक करावं लागतं आणि त्या परिस्थितीनुसार आपली परिस्थिती जोडून घ्यावी लागते. ज्या पद्धतीनं मराठवाडा किंवा बीड जिल्हा हा विषय आला की संघर्षाचा विषय समोर येतो आणि संघर्ष इथं प्रत्येक गोष्टीसाठी करावा लागतो. तो राजकीय परिस्थितीसाठी असेल, जीवन जगण्यासाठी असेल, आर्थिक परिस्थितीसाठी असेल किंवा सामाजिक परिस्थितीमध्ये असेल. या चार वेगवेगळ्या घटकांमध्ये मराठवाड्याला नेहमीच आपल्या जीवनात संघर्ष पाहण्याची वेळ आली. परंतु या संघर्षाच्या माध्यमातून सुद्धा मराठवाड्याच्या माणसांनी आपल्या कारकिर्दीनं आणि आपल्या परिस्थितीनं या महाराष्ट्रात आपली परिस्थिती नेहमीच चांगल्या पद्धतीने ठेवण्याचा प्रयत्न केला. परंतु राजकीय परिस्थिती पाहिली तर थोडीशी उदासीनता वाटते. ही उदासीनता जेव्हा निर्माण होते ती उदासीनता माणसाच्या जीवनात निर्माण होते आणि जेव्हा रोजगार उपलब्ध होत नाही या अनुषंगाने जेव्हा माणूस हा रोजगारासाठी परराज्यात किंवा परजिल्ह्यात जेव्हा स्थलांतरित होतो ना, त्याचा प्रत्यक्ष परिणाम समाज घटकावर, तिथल्या व्यापारपेठेवर, तिथल्या आर्थिक परिस्थितीवर कसा पडतो ना, हे बीड जिल्ह्यातली परिस्थिती पाहिल्यानंतर निश्चित लक्षात येतं. जसं जसं तुम्हाला सांगतो की परिस्थिती ही मार्च महिन्यापासून तर दसऱ्यापर्यंतची परिस्थिती बीड जिल्ह्यासाठी चांगली आणि सुगीची असली असेल असं म्हणता येईल. परंतु दसऱ्यानंतर ते मार्च पर्यंत जो कालखंड आहे ना तो दुष्काळीपेक्षा अति अति तीक्ष्ण आणि मनाला वेदना देणारा हा कालखंड जातो. कारण की या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं बाजारपेठेची अवस्था होते ती अवस्था पाहण्यासारखी असते. ग्राहक नावाचा विषय यांना काही महिनोन महिने पाहता येत नाही. कोणी खरेदीला येईल याची शाश्वती व्यापाऱ्यांना नसते. आणि काय असतं, फक्त दी रोजची दिनचर्या जी पद्धतीने पडलेली आहे ना ती दिनचर्याला चालवण्यासाठी हे दर आपले दुकानं उघडून बसतात.
राहिलेला तीस टक्के किंवा वीस टक्के जो राहिलेला भाग आहे ना, त्या म्हणजे राहिलेली परिस्थिती आहे त्यावरच या तीन तालुक्यांचा उदरनिर्वाह भागत असतो. हे तीन तालुके म्हणजे कोणते? शिरूर शिरूर पाटोदा, धारूर, वडवणी आणि केजचा काही भाग. म्हणजे असे एकूण तर याच्यात पाच तालुके येत आहेत, परंतु खऱ्या अर्थाने जर जुने तालुके पाहिले तर या तीन तालुक्याचा समावेश आहे. या तीन तालुक्यातले ऐंशी टक्के मजूर हा स्थलांतरित होतो. जवळपास कारखान्यांचे करार पूर्ण झालेले आहेत. प्रत्येकाला दिलेल्या तारखेनुसार प्रत्येकाने आपल्या आपल्या गठुडं बांधायला सुरुवात केली आणि हे गठुडं बांधत असताना समेरवाडीचा कारखाना असेल, गलगलीचा कारखाना असेल, प्रवरानगरचा सॉरी कोल्हापूर जिल्ह्यातील कारखाने असतील, सांगली जिल्ह्यातील कारखाने असतील, या प्रकारच्या कारखान्यांवर हे मजूर जाऊन आपला ऊसतोडीचा धंदा करतात. या या ऊसतोडीमध्ये रात्रन दिवस काबाड कष्ट करून आपल्याला सहा महिने चांगले जावे या हिशोबाने प्रयत्नशील असलेला हा मजूर शेवटी त्याच्या हातात काय उरतं तर शून्य. मात्र मजा होते त्या मुकदमांची की जे यांच्या कमिशनवर, यांच्या ऊसतोडीच्या कमिशनवर चंगळ करतात आणि यामुळेच बहुधा साखर लवाद आणि ऊस कामगारांचा लवाद असे दोन लवाद महाराष्ट्रात प्रामुख्याने पाहायला मिळतात. खऱ्या अर्थानं गोपीनाथराव मुंडे यांनी काही काही परिस्थिती निवडण्यासाठी, परिस्थिती आटोक्यात येण्यासाठी अनेक पावलं उचलली, पण ती परिस्थितीनुसार त्या पावलांना पडता पडता इतकी परिस्थिती झाली की महाराष्ट्र शासनाला शेवटी गोपीनाथराव मुंडे यांच्याच नावाने गोपीनाथराव मुंडे ऊसतोड कामगार महामंडळ काढावं लागलं. आज खऱ्या अर्थाने हे असे मंडळ निर्माण होणं म्हणजे गोपीनाथरावांचं नाव दिलं ही गोष्ट वेगळी, पण अशी मंडळ निर्माण होऊन बेरोजगारीचे जे समर्थन करणं म्हणजे हे सगळ्यात मोठी दयनीय परिस्थिती. या शासनाला ज्या पद्धतीने या डोंगराळ भागामध्ये ज्या पद्धतीच्या सिंचनाच्या परिस्थिती पुरवायला पाहिजे, या पद्धतीने मुबलक पाणी जर असेल तर यांच्या सहा महिने जे सहा महिन्याची शेती करण्याचा व्यवसाय आणि सहा महिने ऊसतोड कामगार म्हणून जाण्याचा विषय हा प्रलंबित होईल. ज्या पद्धतीनं हे सहा महिने आपले शेतीमध्ये घालून आपल्या सहा सहा महिने ज्या परिस्थितीत जे काही पीक हाताला लागतात ते पीक हे घेतात आणि त्यानंतरचा सहा महिन्याचा काळ यांचा ऊसतोडीमध्ये जातो. खऱ्या अर्थाने या गोष्टीमुळं तीन गोष्टीवर खूप मोठा परिणाम पडतो. एक तर सामाजिक व्यवस्था, कारण की सामाजिक व्यवस्थेमध्ये ज्या पद्धतीचा एक गवगावा पाहिजे, ज्या पद्धतीची परिस्थिती बांधली पाहिजे, शेतकऱ्यांच्या माध्यमातून ज्या मजूर वर्गाची गरज आहे ती गरज गरज पूर्णपणे बीड जिल्ह्यातून नाहीशी होते.
पर्यायानं शेती हा व्यवसाय आता बीड जिल्ह्यामध्ये नामशेष राहतो की काय असाच विषय होतोय. कारण की जी हजारो एकर पडलेली जमीन सुद्धा सुपीकते म्हणजे मजुरांच्या अभावी ही जमीन ओसाड पडू लागली. आणि दुसरी परिस्थिती ती आर्थिक परिस्थिती. आर्थिक परिस्थिती बाजारपेठेमध्ये या मजूर गेल्यानंतर अशी परिस्थिती निर्माण होते की भवानी होईल का नाही याची सुद्धा व्यापाऱ्याला शाश्वती नाही. आणि त्याच्यात या ज्ञानराधा सारख्या अनेक मल्टीस्टेटनं माजवलेला काहूर आता याच्यावर अधिकच संकट टाकणार. या परिस्थितीमध्ये खऱ्या अर्थानं खूप मोठी तिरदातीपीठ या बीड जिल्ह्याची होत असते. आणि आता आगामी विधानसभा या नोव्हेंबरच्या शेवटी किंवा डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात होण्याची शक्यता आहे. त्या परिस्थितीमध्ये सुद्धा ह्या या मजुराचा जो स्थलांतरित होण्याचा रेश प्रमाण आहे ना, तो माजलगाव मतदारसंघ, आष्टी पाटोदा मतदारसंघ आणि केजमधला काही भाग हा नेहमीच स्थलांतरित होतो होत होत असतो. त्यामुळं या मतदारसंघातला बराचसा मजूर हा परराज्यात, परराज्य जिल्ह्यात ऊसतोडीसाठी जाणार आहे. ही अशी परिस्थिती असताना सुद्धा दोन हजार म्हणजे एकोणीसशे नव्वद पासून चाललेली ही चळवळ दोन हजार चोवीस पर्यंत येऊपर्यंत सुद्धा आजही कसल्याही पद्धतीची उपाययोजना यांच्यावर काढण्यात आलेल्या नाही. ज्या पद्धतीनं कम्युनिस्ट विचार विचाराने प्रभावित असणारी seatu sanghatna किंवा भाजपच्या वतीनं किंवा गोपीनाथराव यांच्या विचाराने चालणारी ऊसतोड कामगार संघटना, अशा अनेक कामगार संघटना या ऊसतोड कामगारांसाठी कार्यरत आहेत. पण हातात काय मिळतं तर शून्य. हार्वेस्टरचं आधुनिकीकरण झालेलं आहे. हार्वेस्टर सारख्या मशीन येऊन शेतातला ऊस हा तोडला जातोय, तरीही मजूर हा अजूनही मजुराच्या हातातून कोयता गळालेला नाही. आणि हा कोयता आयुष्यभर यांच्या कपाळाशी चिटकून राहील का काय, हीच परिस्थिती सध्या आम्हाला भासू लागलेली. आणि सगळ्यात मोठी प्रश्न आता तिसरा विषय मांडायचा म्हणलं तर यांच्या मुलांच्या शिक्षणाच्या संदर्भातला विषय. जेव्हा ही मुलं हे सगळे दसऱ्याच्या नंतर स्थलांतरित होतात तर गावाच्या गावामध्ये फक्त दोन गोष्टी उरतात, एक लहान मुलं आणि वयोवृद्ध माणसं. लहान मुलं याच्यासाठी असतात की ते लहान मुलांना तिथं सांभाळ करणं शक्य नसतं. शेता शेतामध्ये राहणं, वस्त्यांवर राहणं, कुठं कुठं भाकरी तुकडा मिळेल, कुठं हे होईल. आणि हा हा जो काळ असतो पूर्ण अतिशय थंडीचा काळ, त्यामुळे या लहान मुलं त्या ठिकाणी व्यवस्थितपणे राहू शकत नाही. त्यासाठी त्यांना गावातच सोडणं हे ऊसतोड कामगारांसाठी पर्याय असतो. आणि यांच्या माध्यमातून ज्या राजकीय लोकांचा मलिदा म्हणजे मलिदा सापडतो ना, तो मलिदा म्हणजे या स्थलांतरित झालेल्या मुलांच्या वसतिगृहांवर जो मलिदा लाटला जातो ना, तो अतिशय वाईट परिस्थिती आहे. या सगळ्या भावऱ्यांमध्ये ज्या परिस्थिती परिस्थितीनं बीड जिल्हा अडकलाय आणि या ऊसतोड कामगाराचा खरा प्रश्न जो निवडायला पाहिजे, रोजगार निर्माण झाले पाहिजेत, सिंचनाचे प्रश्न मार्गी लागले पाहिजेत, परंतु आजही शासनाच्या माध्यमातून या प्रश्नांना आजही दुजोरा दिला जातोय आणि आजही ज्या पद्धतीनं ऊसतोड कामगाराचा कोयता हा नेहमीच त्यांच्या हाताशी बांधून राहिला राहतो की काय, हीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. तरी शासनानं यावर काही ना काहीतरी कठोर पावलं उचलावी आणि ज्या पद्धतीने लाडकी बहीण किंवा अशा अनेक योजना तुम्ही आणतायत ना, त्या पद्धतीने सिंचनाच्या संदर्भात किंवा शेतकऱ्यांच्या विकासाच्या संदर्भात काहीतरी ठोस उपाययोजना करून अशा ऊसतोड कामगारांच्या ज्या अवहेलना होत आहेत ना, ते थांबवाव्या एवढ्याच अपेक्षेचं. नमस्कार.